मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक रत्नागिरी जिल्ह्यातील सुंदर असा शेतीचा प्लॉट पाहणार आहोत, तोही तुमच्या बजेटमधला. या पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून घरबसल्या सहजरित्या सुंदर सुंदर प्लॉट या ठिकाणी पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टीज या ठिकाणी तुम्हाला दाखवण्यात येतात. तसेच यांचे पूर्ण डॉक्युमेंट आम्ही या ठिकाणी चेक केलेले असतात. अशा प्रॉपर्टी तुमच्यासाठी आम्ही खास घेऊन येत असतो. या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी पूर्ण पारदर्शक आणि स्वच्छ व्यवहार या ठिकाणी पूर्ण करून दिले जातील. कोणत्याही प्रकारची कुठलीही फसवणूक या ठिकाणी होणार नाही, याची पूर्णतः या ठिकाणी काळजी या चॅनलच्या माध्यमातून घेतली जाते. तसेच मित्रांनो, पूर्ण व्यवहार होईपर्यंत या ठिकाणी तुमच्यासोबत या ठिकाणी काम होतं. तसेच तुम्हाला जर आमच्याकडून डेव्हलपिंगसाठी माणसं पाहिजे असतील तेही तुमच्यासाठी इथे हेल्प आमच्याकडून होते. तर निश्चित तुम्ही आमच्याकडून असे सुंदर सुंदर प्लॉट या ठिकाणी खरेदी करून आपल्या स्वप्नातली या ठिकाणी फार्म हाऊस, बाग बगीचा या ठिकाणी बनवू शकता. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत या ठिकाणी एक सुंदरसा प्लॉट बघण्यासाठी. हा पूर्ण प्लॉट या ठिकाणी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. दीड एकरचा प्लॉट आहे, पूर्ण मातीचा प्लॉट आहे, डांबरी रस्ता टच असणारा आजचा आपला प्लॉट आहे. वाडी वस्तीपासून जवळ फक्त पन्नास मीटरच्या अंतरावरती आजचा आपला प्लॉट आहे. समोर या ठिकाणी वाडी वस्ती आहे, त्याच्यामुळे तुम्ही या ठिकाणी सुंदर असा फार्म हाऊस बांधू शकता आणि या ठिकाणी राहू शकता. असा हा प्लॉट आहे, पूर्ण मातीचा प्लॉट आहे. आणि रोडला जरी तुम्हाला कटिंग दिसला तरी वरती स्लाइसली उताराचा म्हणजे बहुतेक मैदानी प्लॉट आहे. नॉर्मल म्हणजे पाणी सरकेल एवढाच ह्या प्लॉटला उतार आहे, मोठा उतार नाही. तुम्ही ह्या प्लॉटचा वापर सुंदररित्या या ठिकाणी आंबा, काजू बागायती शेतीसाठीही करू शकता. मित्रांनो, वाडी वस्ती जवळ असल्यामुळे तुम्हाला आपल्या प्लॉटमध्ये लाईट आणण्यासाठी तीन ते जास्तीत जास्त चार पोलची या ठिकाणी गरज लागणार आहे, म्हणजेच लाईट कनेक्शन जवळ आहे. या ठिकाणी तुम्ही बोरवेल केल्यास, विहीर केल्यास भरपूर असं पाणी या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होणार आहे. गावामध्ये पाण्याची पातळी ही चांगल्या प्रकारची असल्यामुळे पाणी तुम्हाला प्लॉटमध्ये लागणार आहे. लाल मातीचा पूर्ण या ठिकाणी प्लॉट तुमच्यासाठी घेऊन आले. साठ गुंठ्याचा प्लॉट आहे, टायटल क्लिअर असणारा आजचा आपला हा प्लॉट आहे. मित्रांनो, आजच्या प्लॉटपासून या ठिकाणी तुम्हाला गाव वस्तीजवळ आहे, बाजारपेठ जवळ आहे, त्याच्यामुळे कोणतीही चिंता करायची गरज नाही. वैद्यकीय सुविधा असतील, शैक्षणिक सुविधा असतील, या सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी जवळपास मिळणार आहेत. मित्रांनो, डांबरी रस्ता टच, वाडी वस्तीजवळ, कनेक्टिव्हिटी सुंदर असणारा प्लॉट, तोही तुमच्या बजेटमध्ये. इतका स्वस्त प्लॉट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. आणि छोटा प्लॉट या ठिकाणी तुम्ही शोधत असाल तर नक्कीच या प्लॉटला भेट देऊ शकता. साठ गुंठेचा प्लॉट आहे, या ठिकाणी पेपर व्हेरिफिकेशन आम्ही केलेले आहेत. पूर्ण टायटल क्लिअर आहे. सिंगल ओनर, वेगळा सातबारा, वेगळा नकाशा या ठिकाणी या प्लॉटचा उपलब्ध आहे. मित्रांनो, आजची आपली ही प्रॉपर्टी या ठिकाणी तुम्ही सुंदर असं आपलं फार्म हाऊस बनवू शकता असा प्लॉट आहे. मित्रांनो, प्लॉटची किंमत या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो आहे, किंमत आहे फक्त नऊ लाख रुपये या प्लॉटची किंमत आहे. नक्कीच मित्रांनो, थोडंफार या ठिकाणी आणखी आम्ही तडजोड करून तुम्हाला देऊ, पण स्लाइटली तडजोड या ठिकाणी करून देऊ. असा प्लॉट, ह्या बजेटमधला प्लॉट, वाडी वस्तीजवळ प्लॉट आणि पूर्ण मातीचा प्लॉट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. सुंदर प्रॉपर्टी आहे. लवकरात लवकर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि आपली बुकिंग निश्चित करा. हा प्लॉट लवकरात लवकर सेलिंग होईल असा प्लॉट आहे, कारण अशा बजेटमधल्या, लो बजेटमधल्या आणि सुंदर लोकेशनला वाडी वस्तीजवळ प्रॉपर्टीज ह्या कमी येत असतात. मित्रांनो, हा प्लॉट खरेदी करण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही. वेगळा सातबारा आहे, वेगळा नकाशा आहे, सिंगल ओनर आहे. तुम्ही वन टाईम ही या प्लॉटला खरेदी करू शकता किंवा तुम्ही बुकिंग ॲडव्हान्स देऊन एक पंधरा दिवसाच्या आत तुम्ही हा प्लॉट खरेदी करू शकता. असा टायटल क्लिअर असणारा आजचा आपला हा प्लॉट आहे. तर मित्रांनो, अशा नवनवीन प्रॉपर्टी आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी तुम्हाला जेव्हा टाईम भेटेल तेव्हा ह्या आपल्या चॅनलला भेट द्या. तुम्हाला नक्कीच तुमच्या आवडीची प्रॉपर्टी आज ना उद्या आपल्या चॅनलच्या माध्यमातूनही भेटणार आहे. तसेच आमचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर सुंदर प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पाहता येतील. तर मित्र हो, पुन्हा भेटू अशी सुंदर प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.